हाय, हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. Simple Life Jyotsnaमध्ये तुमचं सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे चिकनची रेसिपी. मी स्वतः चिकन बनवत नाही, पण मी ताईकडे गेलेले तर तिनं बनवलेलं, तर मी ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे ताईने लसूण, अद्रक आणि जिरंची पेस्ट करून घेतली आहे आणि चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. तिनं 3-4 पाण्यांनी ते स्वच्छ धुवून घेतलं होतं, हाताने व्यवस्थित सोडून. आणि क्लीन करून झाल्यानंतर इथं तिनं कुकर ठेवला आहे आणि साईडला गरम पाणी करायला ठेवलं आहे. कुकरमध्ये थोडंसं तेल घातलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये तेल तापलं की अद्रक, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट घालणार. तिने ते जास्त बारीक केलं नाही आहे, थोडंसं जाडसरच पेस्ट केली त्याची आणि ती आता ती तेलात भाजून घेते. आता इथे छान भाजून झाल्यानंतर तिनं हळद घातली आहे. आणि आता ती त्यात ते धुतलेलं चिकन घालणार. इथे छान मिक्स करून घेतलं आहे त्याला सगळं. मिक्स करून झाल्यानंतर तिनं जस्ट झाकण ठेवलं आहे, तिनं कुकर लावला नाही आहे. आणि 2 मिनटं तिनं तसंच ठेवलं आणि त्यानंतर मग तिने परत एकदा ते मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर तिनं त्यात ते जे गरम पाणी साईडला ठेवलं होतं ते गरम पाणी तिनं त्यामध्ये घातलं आहे. आणि मी आधी मीठ घालून घेतलं वरतून. मीठ घालून छान मिक्स करून घेतलं आहे आणि आता त्यात ती पाणी घालते.
आता कुकर लावून तिच्या ती 3-4 3 शिट्ट्या घेतल्या होत्या. कुकरच्या 3 शिट्ट्या होत्या तोपर्यंत ते शिजवून घेतलं आहे. आणि इकडं चिकन शिजतं आहे तोपर्यंत मसाल्याची तयारी करायची आहे. इथे खोबरं घेतलं आहे आणि 3 मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, तो चिरून घेतला आहे. तिनं जाडसरच चिरला आहे आणि तव्यावर तेल टाकून आता तो कांदा ती परतून घेणार आहे. इथे बघू शकता पहिली सिट्टी झालेली आहे आणि आता हा कांदा छान परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत तो पूर्ण लालसर काळसर लाल होत नाही तोपर्यंत तो छान भाजून घ्यायचा आहे. आणि त्यात परत एकदा लसूण घालायचा आहे. कांदा छान भाजला गेला आहे आणि आता तो इथं गार करायला ठेवला. आणि आता त्या तिथेच परत खोबरंही भाजून घ्यायचं आहे. खोबरंही तसंच पूर्ण लालसर काळसर लाल होत नाही तोपर्यंत ते छान भाजून घ्यायचं आहे. आणि यालाही आता गार करून घ्यायचं आहे. गार झाल्यानंतर आता त्याला मिक्सरमध्ये आधी खोबरं बारीक करून घ्यायचं आणि खोबरं थोडंसं बारीक झालं की मग त्यामध्ये कांदा घालायचा. आता कांदा घातला आहे आणि यालाही आधी पाणी न टाकता आधी छान बारीक करून घ्यायचं. आणि थोडं बारीक झाल्यानंतर मग त्यात पाणी घालायचं आणि मग त्याला परत पुन्हा एकदा पूर्ण बारीक पेस्ट होईल असं फिरवून घ्यायचं मिक्सरला. इथे तुम्ही बघू शकता छान पेस्ट तयार झाली आहे.
आणि इकडे आता मसाला परतायचा आहे म्हणून कढई ठेवली, गरम झाल्यानंतर त्यात तेल घातलं आहे. आणि इथे ताई म्हणत होती की चिकनला भरपूर तेल लागतं, तेल जोपर्यंत नसेल तोपर्यंत छान दिसत नाही भाजी. मी इथे भरपूर तेल घातलं आहे. आणि त्याआधी तिनं मग फक्त कांदा आणि खोबरंच तिनं पेस्ट केला होता, त्यात मसाला घातला नव्हता. ती तेलातनं मसाला परतून घेते. इथे तिनं तेल गरम झाल्या झाल्या त्यात बेडगी लाल मिरची पावडर घातली, जेणेकरून कलर छान येतो. आणि त्यानंतर तिने ती पेस्ट घातली आहे आणि याला छान परतून घ्यायची आहे. आणि ते छान परतून झाल्यानंतर इथे तिने तिचा घरी बनवलेला काळा मसाला जो आहे, जो ती चिकनसाठी वापरते, तो मसाला तिनं यात घातला आहे. आणि त्यालाही छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याला भाजून घ्यायचं आहे छान. आणि आता यामध्ये ती धना पावडर टाकली आहे थोडी, 1 चमचाभर तिनं इथं धना पावडर टाकलं आहे. आणि 4 चमचा तिनं छोटे आपले रेग्युलर चम्मच येतात पोहे खाण्याचे, ते 4 चम्मच तिनं इथं काळा मसाला घातला आहे. आणि याला छान भाजून झाल्यानंतर इथं कोमट पाणी केलं, जे आधी पाणी केलं होतं त्यातलं थोडं शिल्लक होतं, जे थोडंसं कोमट होतं ते पाणी इथं घातलं आहे. आणि याला परत छान परतून घ्यायचं आहे. आणि परतून झाल्यानंतर आता हे तयार झालेलं आपलं जे अळणी आहे, चिकन अळणी, ते आता त्यात घालायचं आहे. इथं पुन्हा एकदा थोडं आधी पाणी टाकून घेतलं आणि परत त्याला एकदा शिजवून घेणार आणि हे आता त्यात घालायचं आहे चिकन. आणि पाणी घालून त्यात लागेल आपल्या अंदाजानुसार पाणी घालायचं. आणि आता इथे चिकन शिजवून घ्यायचं आहे जोपर्यंत ते त्यात पूर्णपणे मिक्स होत नाही. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ जरा कमीच घालायचं, कारण अळणी तयार करताना त्यात आपण ऑलरेडी मीठ घातलेलं असतं, म्हणून कमीच. आणि इथं तुम्ही बघू शकता भाजी रेडी आहे. आणि हा आहे आमचा असा ताट. सो ही चिकनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.